Audio Jungle. Audio Jungle.
की महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी मंगळवार पेठ नरपतगिरी चौक या ठिकाणी बांधकामासाठी परवानगी दिलेली आहे एका बिल्डरला. त्या ठिकाणी बिल्डिंगच्या आतमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. दुसरी जुनी इमारत आहे, त्या इमारतीच्या बेसमेंटमधून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. असा रस्ता नसताना, फायर ब्रिगेडची परवानगी नसताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली.
मी शरद हरिभाऊ मरकड, कनिष्ठ अभियंता, बांधकाम विकास झोन क्रमांक 7. श्री संभाजी म्हस्के यांनी मंगळवार पेठ सिटी सर्वे नंबर 428 ब फायनल प्लॉट नंबर 33 या बांधकामाविषयी अनधिकृत आहे बांधकाम असल्याबाबत तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने आम्ही त्यांना खुलासा करून दिला. तर मान्य नकाशामध्ये सदर इमारत ही 5 मजली नसून 7 मजली आहे व त्याप्रमाणे त्या CC पण आपल्या कार्यालयाकडे उपलब्ध आहे. तर मी श्री संभाजी म्हस्के यांना विनंती करतो की त्यांनी सदर झोन क्रमांक 7 या कार्यालयात संपर्क साधून आवश्यक ती कागदपत्रे घेऊन जावे आणि त्यांचं उपोषण सोडण्यात यावे ही विनंती करतो. TV10च्या माध्यमातून दोन्ही संबंधित अर्जदार व आमच्याकडील बाजू मांडण्यात त्यांनी आमच्याकडे पाठपुरावा केला आहे. तरी आमच्या खात्यामार्फत सदर तक्रारदारास आम्ही आमचे कागदपत्रे पुरवलेली आहे, त्यांना दिलेली आहे. तर याबद्दल TV10चे आमच्या कार्यालयामार्फत आभार मानतो.
मी अनिल सोनवणे, उपअभियंता, बांधकाम विभाग, झोन 7. म्हस्के म्हणून आता उपोषणाला बसले आहेत मनपा भवनच्या समोर. तर त्यांना आम्ही सगळी माहिती वगैरे दिलेली आहे आमच्या BIनी आणि त्यांना त्यांचं म्हणजे त्यांनी उपोषण सोडावं असं आमचं एक विनंती आहे त्यांना. आणि काही अजून त्यांना काही माहिती पाहिजे असेल, काय असेल तर आमचं ऑफिसला संपर्क साधल्यानंतर त्यांना माहिती देण्यात येईल, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. कार्यकारी अभियंता शिंदे साहेबांनी देखील आम्हाला हे म्हणजे सांगितलं त्यांना काय असेल तर ते हे द्या म्हणून माहिती वगैरे किंवा. आणि TV10ने आम्हाला हे कन्सिडर केल्याबद्दल TV10चा आम्ही आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.